Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
भूषण बार pusad येथे खुनाच्या प्रयत्न करणाऱ्या आरोपीला pusad शहर पोलिसांनी अवघ्या काही तासातच केली अटक. दिनांक 10 जुलै 2024 रोजीच्या रात्री अंदाजे 8 वाजताच्या दरम्यान pusad येथील कार्ला रोडवर असलेल्या भूषण वाईन बार येथे क्षुल्लक कारणावरून आरोपी राज गणेश कदम, वय 20 वर्ष, राहणार संभाजीनगर pusad याने निखिल राठोड, राहणार श्रीरामपूर याच्या पोटात चाकू मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता व रुपेश वाघमारे, राहणार श्रीरामपूर याच्या हातावर चाकू मारून गंभीर जखमी केले होते. या संबंधाने police स्टेशन pusad शहर येथे तक्रारदार मयूर श्रीराम भरगाडे यांच्या तक्रारीवरून विविध कलमानुसार गुन्हे नोंद करण्यात आले होते. घटना घडल्यापासून गुन्ह्यातील आरोपी हा फरार होता. त्याचा शोध घेण्याकरिता वेगवेगळे पथक तयार करून रवाना करण्यात आले होते. सदर आरोपी हा शिळोणा जंगल परिसरात लपून बसल्याची माहिती प्राप्त झाल्यावरून त्यास सापळा रचून अवघ्या काही तासातच शिताफीने ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे. सदर आरोपी हा सध्या police कोठडीत असून त्याचे PCR मागण्याकामी न्यायालयात हजर करण्यात येत आहे. सदर आरोपीस गुन्हा घडल्यापासून काही तासातच त्याचा शोध घेऊन त्याला जेरबंद करण्यात आले आहे व police कार्यवाही चालू आहे. सदर कामगिरी सहाय्यक police अधीक्षक तथा उपविभागीय police अधिकारी pusad पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनात ठाणेदार उमेश बेसरकर, सहाय्यक police निरीक्षक धीरज पांडे, police उपनिरीक्षक रितेश दीक्षित, police हवालदार निलेश उंचेकर, राहुल भगत, प्रफुल इंगोले, मनोज कदम, शुद्धोधन भगत, आकाश बाबुडकर, संतोष वाघमारे, बद्रीनाथ लिंबोळे यांनी केली असल्याची माहिती police सूत्रांकडून दिनांक 12 जुलै रोजीच्या दुपारी अंदाजे 4 वाजताच्या सुमारास प्राप्त झाली आहे.
Mukabla news 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.